चमचमीत kolambi tava masala कसला भारी दिसतोय ना, आणि चवीला तर एकदमच भारी होतो. बनवायला तर खूप सोपा आहे आणि मुख्य म्हणजे घरच्या साहित्यात तयार होतो. रेसिपी पाहूया. तर इथं मी अर्धा किलो kolambi घेतली आहे. तिला स्वच्छ केल्यानंतर म्हणजेच वरचं जे शेल असतं ते काढल्यानंतर साधारणपणे अडीचशे ते तीनशे ग्रॅम भरली. kolambi स्वच्छ धुवून घेतली आहे. मीडियम साईजचीच आहे, खूप मोठी पण नाही आणि छोटी पण नाही. हिला सर्वात आधी मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी लागेल अर्धा लिंबाचा रस. माझ्याकडे खूप मोठं लिंबू होतं त्यामुळे मी अर्ध्याचा पण अर्धा भाग घेतला आहे, म्हणजेच चतकोर लिंबू वापरले. असं हात खाली धरून पिळायचं म्हणजे लिंबाची बी सेपरेट होते.
तुम्हाला हवं तर तुम्ही लिंबू पिळायचं
स्क्वीझर असतं त्याने पण लिंबू पिळून घेऊ शकतात. आता यामध्येच आपण घालूयात एक चमचा हळद आणि एक मोठा चमचा भरून मीठ घालायचं. आता हे हळद, मीठ आणि लिंबू छान आपल्याला कोळंबीला चोळून घ्यायचं आहे. हाताने चोळायचं शक्यतो करून, म्हणजे सगळीकडे एकसारखं लागलं जातं. कोळंबीला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून घेऊ. आता आपण एक छोटंसं हिरवं वाटण करून घेऊया. दहा ते बारा लसूण पाकळ्या थोड्या साईडला ठेवते मी, ते पुढे आपल्याला लागणारच आहेत. एक इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, ह्या ना जरा जास्त तिखट आहेत म्हणून मी दोनच घेतल्या, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाहून घ्या. आणि भरपूर सारी कोथिंबीर. आणि सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचं. जर वाटलंच की वाटण बारीक होत नाहीये तर थोडंसं पाणी घालून वाटून घ्या. मी पण असंच केले, एक टेबलस्पून पाणी घालून वाटून घेतलं. खूप पण पाणी घालू नका, हिरव्या वाटणात जास्त पाणी घालत नाहीत. आता याची छान स्मूथ अशी पेस्ट करून घेऊया. आपलं हिरवं वाटण तयार आहे. आता एका तव्यावर दोन टेबलस्पून तेल घेतलंय. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथं मी आज लोखंडी तवा घेतला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. इथं मी दोन मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेत. जितका कांदा बारीक चिरता येईल तितका कांदा बारीक चिरायचा, म्हणजे आपला छान असा मसाला तयार होतो. आता ह्याला गोल्डन ब्राऊन होस्तोवर परतून घेऊ. लागतात एक चार ते पाच मिनटं, पण चांगला कांदा परतून घ्यायचा. सुरुवातीला गुलाबी करायचा, सुरुवातीला गुलाबी रंगावरच परतायचा, एकदम काळा करायचा नाही. त्यात म यामध्ये आपण घालूयात लसूण पाकळ्या ज्या आपण मगाशी ठेवल्या होत्या त्या, आणि कांदा आपला गुलाबी रंगावरती परतून घेऊ. कांदा परतलाय. आता आपण यामध्ये आपण तयार केलेलं मगाशी हिरवं वाटण घालायचं आहे, संपूर्णपणे घालायचं आणि हे सुद्धा कांद्यासोबत आपल्याला एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा पण आपला चांगला परतला जाईल आणि जो लसूण आल्याचा कच्चापणा असतो हिरव्या मिरचीचा तो सुद्धा निघून जाईल. तुम्हाला या ठिकाणी हिरवी मिरची नसेल घालायचं तर लाल तिखट संपूर्णपणे घातलं तरीही चालेल. आता हे आपण छान असं एक दोन तीन मिनटं परतून घालूयात आपण एक टोमॅटोची प्युरी.
यामध्ये घेतले.
ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं त्यामध्येच मी टोमॅटोची प्युरी करून घेतली. आता ही आता यामध्ये घालूयात, त्याच्यामुळे थोडासा हिरवा कलर दिसतोय टोमॅटो प्युरीचा.
हे सुद्धा आता टोमॅटोचा कच्चापणा जाऊस्तोवर छान असं परतून घेऊ. एक चार ते पाच मिनटं लागतात, पण छान परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोसुद्धा जास्त आंबट लागणार नाही आणि मसाला आपला छान एकसंध परतला जाईल. साईडनं तेल सुटेस्तवर आपल्याला हे असंच छानपैकी परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण छान असं आता परतलं गेले. यामध्ये आपण पावडर मसाले घालूयात. फार काही नाही, घरातलेच मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, ही तिखट आहे, आणि एक चमचा गरम मसाला किंवा मटन मसाला किंवा तुमच्याकडं किचन किंग मसाला असेल तर तो पण घालू शकतात. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले खाली करपणार नाहीत आणि छान असा एकसारखे परतले जातील. आता मसाले घातल्यानंतर हे सुद्धा तीन ते चार मिनटं छान असं तेल सुटेपर्यंत मसाला आपला परतून घ्यायचा आहे. जितका छान मसाला आपण परतेल तितकीच त्या डिशची चव आणखीनच छान वाढते. त्यामुळं हे गरजेचं आहे की तुम्ही मसाला किती छान परतताय. आता आपण काय करणार आहोत, ह्याच्यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं हा मसाला मस्तपैकी बारीक गॅसवर शिजवून घेऊयात. म्हणजे छान साईडला तेल पण सुटेल आणि जो कुठल्या कच्चापणा असेल मसाल्यांचा तो निघून पण जाईल. बघा मस्त आपला मसाला आता हा तयार झालेला आहे. आता या मॅरिनेट केलेली kolambi हे बघा अशी पसरून घालायची, जेणेकरून एकसारखी ती शिजेल सुद्धा. kolambi घालून घेतली. आता जे आपण लिंबू आणि मिठाचं पाणी असतं त्याचं कोळंबीचं सुटलेलं तेच घालून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला एक पाच मिनटं शिजवून घेऊया. पाच मिनटं झाले की आता हे आपण हलवून घेऊया आणि मोठा गॅस करून पाच मिनटं kolambi छान अशी परतून घेऊ. हे बघा आता चार ते पाच मिनटं झालेत. मी kolambi मस्त मीडियम टू हाय गॅसवरती परतून घेते. कधी थोडासा मीडियम करायचा, फार वाटलं तर हाय करू शकतात. मस्त कलर पण आला आहे कोळंबीला आणि बऱ्यापैकी इथेच ती पन्नास टक्के शिजून जाते, त्यामुळं छान अशी परतून घ्यायची. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल ना तर नक्कीच तुम्ही लोखंडी तव्यावरती हे तवा फ्राय करा, खूप भारी लागतो चवीला. लोखंडी तव्याची एक चव उतरते त्या अन्नपदार्थात, त्यामुळं तुम्ही एकदा ट्राय करा लोखंडी तव्यावर. आता याला आपण झाकून एक सात आठ मिनटं शिजवून घेऊया. आता एकदा चेक करूयात कशी झाली आहे ती.
वाह, मस्तच, खूप मस्त घरभर सुगंध सुटला होता. आणि हिला काही फार वेळ शिजवत बसायची गरज नाही, पटकन kolambi शिजते त्यामुळं. आणि खूप वेळ जर तुम्ही शिजवलं तर ती खूप अशी चिवट होईल, रबरी होईल, ओढल्यासारखी होईल आणि कडकसुद्धा होईल, सॉफ्ट आणि ज्युसी राहणार नाही. त्यामुळं हे एकच गोष्ट लक्षात ठेवायची की तिला फार वेळ शिजवायचं नाही. बाकी रेसिपी तर सोपीच आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्कीच ट्राय करा आणि मला कशी झाली ते सुद्धा कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि subscribe to my channel. Thank you.